सर, आपल्याला काय म्हणायचं होतं, त्या रजिस्टरवर आहे ना- नाही सर, मी तुम्हाला एक सांगतो.
काहीच बोलायचं नाही आता. लेखी मग सांगा काय, तर काहीच बोलायचं नाही, कोणीच काय बोलायचं नाही. लेखी तुम्हाला काय करायचं कळवा माझ्या.
नाही, रजिस्टरवर होता का नाही हे दोनशे फूट म्हणून, ते दोनशे फूट मेपून घ्या.
ठीक, तुम्ही लेखी कळवा माझ्याकडे, कोणीच बोलायचं नाही मला.
हा, लेखी कळ कळ- कळवतो मी. हां, तेच मेपून घ्या. हे दोनशे हे दोनशे मीटर मेपून होऊन पुढचं काही करायचं आहे करा.
मी सोमुर गावचे ग्रामसेवक आहात. या गावात आपण किती वर्षापासून कार्यरत आहात?
सात आठ महिने झाले.
आठ महिने झाले. या आठ महिन्याच्या कालावधीमध्ये तुमच्या कामावर येथील ग्रामस्थ नाराज आहेत, तुमच्याबद्दल बोललं जात आहे की आपण आपण वादग्रस्त ठरलेला आहात, हे कितपत खरं आहे?
नाही, खरं नाही साहेब, कारवाई झालेली आहे, अंतिम टप्प्यात आहे. एक एक मीटिंग झाली की आपण कारवाई करू. झाले सगळं, फायनल नोटीस पोहोचलेली आहे, आपण डकवलेली आहे, पोलीस स्टेशनला पण दिलेलं आहे. आता फक्त तहसीलदार साहेबाची परवानगी घेऊन एक तारीख ठरवून आपण कारवाई करून टाकू. झालेलं आहे साहेब.
कुडले.
एक एक हां,
मी प्रवीण देवीदास कुडले. ही आमची जागा आहे. इथून गेल्या किती दोन वर्षापासून येण्यासाठी रस्ता नाही, रस्ता बंद झालेला आहे. ते जे जाण्यासाठी येण्यासाठी जे आम्हाला तकलीफ व्हायला आहे, ते जे काय कारवाई जे केले त्याच्याबद्दल अजून काही निकाल लागलेला नाही. ह्याच्याबद्दल आम्हाला दोन वर्ष झालं आम्ही त्याच्यामागे फिरत आहे, अजून त्याचं काही व्यक्ती निकाल लागला नाही.
ठीक आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी या सोमुर गावातील ग्रामस्थांनी उपोषणाला बसलेले होते आणि प्रशासनानं त्यांना काही कालावधी देऊन त्यांच्या प्रश्नाचं नि निरसन करेल या संदर्भातलं एक पत्र दिलेलं होतं, परंतु प्रशासनाकडून चौकशी अहवाल किंवा चौकशीसाठीचं एवढी दिरंगाई का झालेली आहे, काय कारण आहे?
आज मोजे समोर येथे आणि गट विकास अधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार अतिक्रमणाबाबत काढण्याबाबतचे जे काही कारवाई आहे त्याबाबत चौकशीसाठी मला इथे पाठवले. मी आलो. तुम्ही जे प्रश्नाचं उत्तर विचारलं ते त्या प्रोसिजर ते तेवढा प्रोसिजर लागतोच, कारण ग्रामपंचायतीचा ठराव घ्यायला सात दिवस अगोदर द्यावे लागतात आणि त्याच्यानंतर त्याला कारवाई करावी लागते, त्यांना नियमानुसार नोटिसा द्याव्या लागतात आणि त्याच्यानंतर पोलीस प्रोटेक्शन मानून ते अतिक्रमण काढण्याची कारवाई ग्रामपंचायत करत आहे आणि ते अंतिम टप्प्यात आहे, पूर्ण होईल.
म्हणजे उपोषण करताना प्रशासनाने कालावधी दिलेली होती की एवढ्या कालावधीमध्ये तुमच्या तुमचा प्रश्न निकाली लागेल, परंतु प्रशासन दिरंगाई करते, त्याच्यावर कानाडोळा करते, पांघरून घालते अशी चर्चा होती.
नाही, असा काही विषय नाही. प्रशासनाला जेवढा वेळ लागतो तेवढा एवढा वेळ लागतोच, कारण ही प्रोसिजर आहे. एकदम गेल्यावर असं हे करत नाही. सात दिवसाची नोटीस काढावी लागते ग्रामपंचायत सभा घ्यायची असेल तर, त्याच्यानंतर सभा घ्यावी लागते. सभा घेतल्यावर त्याला सात वेळ द्यावा लागतो नैसर्गिक नियमानुसार. त्यानुसार ग्रामपंचायतनं मी आता बघितलं, कारवाई केलेली आहे. पुढील जी काही कारवाई आहे ती मी तुम्हाला हे काय
आपण आपण आज देगलूर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी म्हणून या चौकशीसाठी आलेला आहात, तर या चौकशी अंती काय असं निष्कर्ष निघालेला आहे की पुढचा पाऊल तुमचा काय असणार आहे?
जे काही का कायदेशीर कारवाई होईल ते आपण ते पुढे तुम्हाला स अहवालामध्ये देतो.
नाही, तुम्ही आताच म्हणलात की पोलीस प्रोटेक्शनमध्ये आम्ही अतिक्रमण काढू, तर त्याला काला कालावधी किती लागेल?
हो ना, ते त्यांचे
काय तशी काही कालावधी मर्यादित केलेली आहे का?
आता ते त्यांनी तहसीलदार साहेबाची परवानगी मागवली. तहसीलदार साहेबाची परवानगी आल्यावर पुन्हा ग्रामपंचायत ठराव घ्यावा लागेल, तारीख ठरवावं लागेल. त्याच्यानंतर मग ते अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया पूर्ण होईल.
माझा दुसरा.